बोला भारत माता की. आजच्या मालेगाव येथील विजयी संकल्प सभा या सभेसाठी मंचावर उपस्थित आपले पालकमंत्री डॉक्टर भुसे साहेब, जयकुमार भाऊ, आदरणीय बाबा, हिंदू धर्माची पताका घेऊन फिरणारे आदरणीय भगवाधारी सर्व महानुभाव, सन्मान्य सर्व आमदार, खासदार आणि खऱ्या अर्थाने ज्यांना आपण या 20 तारखेला तिसऱ्यांदा 3 नंबरच्या निशाणीवर बटन दाबून दिल्लीला पाठवणार आहोत ते डॉक्टर बाबासाहेब भामरे, सन्माननीय सर्व हिंदू बंधू भगिनी भावांनो आणि पत्रकार बंधूंनो, देशाच्या राजकारणाला एका उंचीवर नेणारी ही निवडणूक आहे. खऱ्या अर्थाने तुमचं माझं गोर गरीब दलित दुःखी पीडित तरुण सर्वांचं भविष्य बदलवणारी ही निवडणूक आहे. आपण गेल्या 10 वर्षापासून मोदी सरकारचं काम आपण पाहतोय आणि आज विरोधक जेव्हा आपण कामावर बोलतो तेव्हा ते मुद्दा भरकटवायचं काम करतात. आजची मालेगावची परिस्थिती खूप भयावह होताना दिसते. बरेचदा आपण इथं पाहतोय का इथं एक वेगळा सूर आपल्याला ऐकायला येतोय, तो सूर कुठेतरी कानावर येतोय आणि आपण त्या सुराकडे दुर्लक्ष करतोय. हा सूर जर तुमच्या कानात येऊन तुम्ही जर दुर्लक्ष करत असाल तर इथं बकासूर मोठा झाल्याशिवाय राहणार नाही, हे आज आपण लक्षात ठेवलं पाहिजे. भावांनो, खरं तर हिंदू कधी एकत्र येत नाही असं म्हणतात, परंतु एकत्र आले तर कोणाला सोडत नाही. आज खऱ्या अर्थाने तुम्हा आपल्याला सर्वांना हातात हात घेऊन एकत्र येण्याची वेळ आली आहे. आपण पाहतोय की सगळीकडे वातावरण कशा पद्धतीने चाललंय. रांगाच्या रांगा लाईनीमध्ये मतदारांना इतर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिल्यात. देश विदेशाहून हक्क बजावण्यासाठी काही ठराविक लोक आलेत, त्यांना कोणी सांगितलं नाही, कोणी बोलले नाही. त्यांच्या मनात फक्त एकच आहे, त्यांना हिंदुत्व हरवायचं आहे, त्यांना मोदीजींना हरवायचं आहे. आणि आपण टीव्ही चॅनेल्सवर गंमत पाहतोय. आज इथं आज बुलडोजर बाबा येत आहे. अरे, ज्यांनी खऱ्या अर्थाने हिंदूचं संरक्षण करणारा हा माणूस आहे आणि आज आपण सावलीमध्ये बसण्याचा प्रयत्न करतोय. कोणी घरामध्ये पाहतोय, कोणी म्हणतं आम्ही युट्यूबवर पाहून घेऊ. वाईट वाटतं. शुक्रवारी जर आपण इकडे तिकडे फिरलो, एवढी लोक जेवढी जमले असतात तेवढी तर सहज ते फिरण्या म्हणून येतात. आपण किती एकत्र आलो पाहिजे होतो हा विचार करण्याची ही वेळ आली आहे.
खरं तर जर आपण पुन्हा हातात हात घेऊन एकत्र झालो नाही, गटागटात बाटले गेलो, साळी कोळी तेळी माणी सुतार वडार लोहार पिंजारी दलित हिंदू कुणबी, तर भावांनो उद्याची वेळ आपल्यावर वाईट येणार आहे. आज बाजूचं घर जळतंय आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे आणि खुशाल आपण म्हणतोय माझं घर तर सेफ आहे, समोरच्याचं घर जळतंय, मी सुरक्षित आहे. बाजूचं घर जळतंय, तुम्ही सुरक्षित राहू शकत नाही, पुढचं घर तुमचं जळणार हे लक्षात ठेवण्यासाठी आपण इथं जमायला पाहिजे नव्हतं. भावांनो, खरं तर 10 वर्षापासून मोदीजींचा काळ आपण पाहतोय. आपले पालकमंत्री भुसे साहेब असतील, त्यांनी या परिसरासाठी विकासाची अक्षरशः गंगोत्री आणली आहे. MIDCचा प्रश्न असेल, महिला रुग्णालय असेल, गावांतर्गतल्या भूमिगत गटारी असतील, पाणीपुरवठा योजना असेल, रस्ते असतील, विकासाची ही कामं तर चालूच आहेत. खऱ्या अर्थाने मी आपल्या पालकमंत्र्यांना विशेष धन्यवाद देत असताना डॉक्टरांना आपण 10 वर्षापासून दिल्लीला पाठवलंय, त्यांनी देखील तोच विकास कामांचा धडाका या परिसरामध्ये, या लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून ते करू शकलेत. इथून गेल्यानंतर सभा छान झाली, योगीजी छान बोलले, आपण आरोळ्या मारल्या, भारत माता की जय म्हटलं, असं म्हणून नुसतं चालणार नाही. आपली जबाबदारी अजून 20 तारखेच्या संध्याकाळी जरी 6 वाजता मतदान होतं, बाबा आम्ही काही ठिकाणी पाहिलं 8-8 वाजेपर्यंत मतदान रांगेत होतं. काही ठराविक लोक सकाळी 7 वाजता रेडे होऊन लाईनीत लागलेत आणि आपले लोक हसताय, एकमेकाकडे पाहताय, आपण एकमेकाच्या जिरवण्यामध्ये वेळ वाया घालतोय. खऱ्या अर्थाने आपण ते इथं सार्वजनिक ठिकाणी काही गोष्टी बोलायच्या मर्यादा आहेत, परंतु येणारा काळ आपल्यासाठी अवघड आहे हे लक्षात ठेवा. ते लोक खुशाल म्हणता, विरोधी पक्षाच्या आपल्या जर उमेदवाराला विचारलं, त्यांच्याकडे कुठलं व्हिजन नाही, कुठलं मिशन नाही, ते काय करणार आहेत हे सांगण्यासारखं काही नाही. ते फक्त एकच म्हणता, आमची सुरुवात 5 लाखाने होणार आहे, तुमची सुरुवात एका एका मताने करायची आहे. ही वेळ बघा भावांनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. जे म्हणताय 5 लाखाने आमची सुरुवात होणार आहे, अरे आमचे हे सगळे जर पेटले तर हे 5 लाख कुठे दिसणार नाही. यांनी फक्त मनात ठरवायची गरज आहे. आज यांनी एकदा मनात जर ठरवलं, हे मनात ठरवल्यानंतर आम्हाला युद्ध रणामध्ये कोणीही हरू शकत नाही. ती वेळ ती हीच आहे की आपण सगळ्यांनी हातात हात घेऊन उभं राहिलं पाहिजे.
आपली परिस्थिती अशीच आहे. तो बिचारा इतका पोटापासून नेंडीपासून बोलतोय, हिंदू हित की राज करेगा. बाकीचे गंमत पाहताय त्याचा आवाज किती येतोय. त्याचा आवाज दाबू नका, त्याचा आवाज एकदा जोरात येऊ द्या. बोल मित्रा, जोरात बोल. एकूण एक माणसाचा आवाज आला पाहिजे. बाबा बोला, बोला भारत माता की जय, श्रीराम. अजून आपण बऱ्याच लोकांना ऐकणार आहोत. पुन्हा एकदा जाताना सांगतोय, एक काम आपल्याला करायचं आहे. देव देश धर्मासाठी आपण एवढा वेळ आपण द्याल हा आशावाद आपल्याकडनं आहे. उद्या आपल्या मोबाईलमध्ये ए पासून सुरुवात करायची आहे. जेवढे मोबाईल नंबर असतील, काही असतील, मी काल आमच्या मंत्री महोदयांसमोर सांगितलं, मी अनेक सभांना हे सांगतोय, आपले काही मतभेद असतील, गल्लीतलं राजकारण असेल, गटर वॉटर मीटरवरनं वाद झाले असतील, ग्रामपंचायतचे वाद असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदचे असतील, विधानसभेचे असतील, ते आपल्याला बाजूला ठेवावं लागतील. अगदी मी बऱ्याच ठिकाणी सांगतो की आपल्याला ए पासून तुमच्या मोबाईलवरनं सुरुवात करा. 1000, 1200, 1500 जेवढे मोबाईल नंबर असतील त्यांना फोन करा की आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला बाबांना दिल्लीला पाठवायचं आहे. पुन्हा 20 तारखेला सकाळी 7 वाजता फोन करा, बाबा तू गेला का मतदानाला, भाऊ तू गेला का मतदानाला, ताई तू गेला का मतदानाला. नवीन कुठे मतदार असतील ते शोधले पाहिजे, बूथवर गेलं पाहिजे. बरेच लोक म्हणतात की मालेगावच्या काही ठिकाणी तुमचे बूथ लागणार नाही. खरं तर भावांनो, आपल्याला एकजूट करण्याची ही वेळ आहे. तुम्हाला सांगतो, जर भूतकाळातल्या काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवला नाही, वर्तमानात जर बदल केला नाही, तर भविष्यात आपल्या हातात पस्तावा आल्याखेरीज राहणार नाही. तो पस्तावा यायला नको एवढी आपण खबरदारी घ्यावी. मी आजच्या या सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण बाबांना दिल्लीला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा जोरदार गर्जना द्यायची आहे. बोला जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.